नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
एकंदरीतच ही जी काही अण्णांनी या बँकेचा जो गौरवशाली इतिहास आहे आणि जी परंपरा आहे ती परंपरा पुढं पण पिढ्यानपिढ्या चालत राहिली पाहिजे, त्याच्यात भर पडत राहिली पाहिजे, त्याच्यात डिपॉझिट वाढत राहिलं पाहिजे, एन पी ए कमीच राहिला पाहिजे, त्यामध्ये कर्ज प्रकरणं वाढवली पाहिजे, त्याच्यामध्ये काही नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतात त्या योजनांचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. सहकारी बँकांची स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचं म्हटलं तर काही आपल्याला आमूलाग्र बदल हे करावे लागतात, ते तुम्ही करा. त्यामध्ये देशाच्या विकासात आणि राज्याच्या सर्वांगीण विकासात सहकाराचं खूप मोठं सहकारी संस्थांचं योगदान आहे, हे पण आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. सहकार वर्षाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आम्ही आयोजन पण केलेलं होतं. सहकार चळवळीनं काळानुरूप बदलणं आवश्यक आहे. स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचं असेल तर ते केल्याशिवाय गत्यंतर नसतं. जसं आता पूर्वी आपण ऊस घ्यायचो, पिकं घ्यायचो, आता ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. यंदाच्या वर्षी मी पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली बजेटमध्ये. आता तुम्ही जे पिकाला पाणी देता त्याच्या निम्म्या पाण्यात ऊस पिकतो, निम्म्या खतात ऊस येतो आणि उत्पन्न दीडपट वाढतं. ते आता काल म्हणजे परवा दिवशी अनास्कर म्हणून राज्य सहकारी बँकेचे प्रशासक आहेत, ते म्हणले की दादा मी एकेका कारखान्याला अडीच कोटी रुपये देतो बँकेतर्फे, त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या करता ही योजना राबवायची, ए आयची, कृत्रिम बुद्धिमत्तेची. त्याच्यात तुमचा समजा ऊस पन्नास टन निघत असेल घडीभर किंवा साठ टन एकरी, तुम्ही त्या योजनेचा फायदा घेतला तर तुमचा ऊस नव्वद टनावर जाईल. तुम्हाला ऊसाची रिकव्हरी पण चांगली मिळेल, खताची बचत, पाण्याची बचत होईल, उत्पन्न दीडपट वाढेल आणि अनास्करांनी सांगितलं की दादा, त्या शेतकऱ्याला फायदा झाला तर त्या बँकेनी शेतकऱ्याच्या ऊस बिलातनं पैसे कट करावेत, नाहीतर आम्ही पैसे घेणार नाही. अशा प्रकारची ती योजना आहे. माझी मुश्रीफ साहेबांना आणि जे जे सहकारी साखर कारखान्याशी संबंधित आहेत, ते खाजगी असू द्यात किंवा सहकारी असू द्यात, त्यांच्याकरता ही योजना एम एस सी बँकेने आणलेली आहे. त्याच्यातून माझ्या kolhapurमध्ये, kolhapurचा गूळ तर प्रसिद्ध आहेच, पण kolhapurमध्ये आता इतकं ऊसाचं क्षेत्र जे आहे ते बघता कारखान्याची कॅपॅसिटी भरमसाठ वाढवून ठेवली आहे. त्याच्यावर कारखाने जास्त काळ चालवायचे असतील तर आहे त्या क्षेत्रातनं आपल्याला ऊसाचं टनेज वाढवावं लागणार आहे. आणि म्हणून मी ते म्हटलं ए आयचा वापर, त्याला मराठीत कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतात. ते माझ्या तालुक्यामध्ये तीन वर्ष यशस्वी झालंय. मी आज मी आता माझ्या बारामती तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यात पण ते राबवतोय. पण मला माझ्या पुरतं राबवून तिथल्या फक्त शेतकऱ्यांचं भलं करायचं नाही, मला राज्यातल्या जिथं जिथं माझा शेतकरी ऊस उत्पादक आहे तिथं तिथं त्या योजनेचा फायदा मला द्यायचा आहे, आम्हाला सरकारला द्यायचा आहे, आमच्या कृषी मंत्र्याला द्यायचा आहे. म्हणून मुरगुडकरांनो, kolhapur वासियांनो, या योजनेचा फायदा घ्या. अजून त्याच्यातली माहिती पाहिजे असेल तर ती माहिती देण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे. याची पण नोंद आपण सर्व सहकारी मित्रांनी घ्यावी.